नमस्कार, आपण पाहू शकता की अ, म- पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, जे की ढगफुटी झालेली आहे, म- म्हणजे पूर्ण जे की मोठमोठ्या नद्या असत्यान किंवा वडे असते त्याला आहे ना मोठ्या प्रमाणात पा पाणी वेगानं वाहत आहे. त्याचप्रमाणे आज आपण जर सोनपेठमधलं वातावरण जर पाहिलं तर सोनपेठमध्ये जी वान नदी आहे, जी की वान नदी म्हणजे आठवडी बाजारातून जे रस्ता जात आहे, जेणेकरून की सोनखेड मार्ग शिरसाळा हा मार्ग बरेच अ, जे नागरिक राहतात इथनं म्हणजे वाहन चालक वगैरे जाण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना कळकळीची विनंती करतो की आता अ, ठीक वाजलेले आहेत, मला वाटतं पावणे सात वाजलेत, पावणे सातच्या दरम्यान मी इथं आलो तर पाण्याचं वातावरण असं की अ, मला वाटतं वेग कमी झाला आहे पाण्याचा, पण फुगा आलेला आहे. फुगा फुगा आला म्हणजे काय, पाणी रिवर्स फेकलं जातं आहे. तर कुणीही कदापि बी ज्यांना कुणाला प्रवास करायचा आहे आजचा प्रवास टाळा, जेणेकरून की कुणा आपला स्वतःचा म्हणजे जीव धोक्यात न घालता सतर्क राहिलं पाहिजे. आणि तुमची कसं आहे, प्रवाशांची प्रवास करते वेळ तुमची कुणीतरी घरी वाट पाहते, तुमचं कुटुंब वाट पाहतंय, तुमचे लेकरं बाळ वाट वाट पाहतेत, त्या अनुषंगाने तुम्ही आहे ना थोडं सतर्क राहून ह्या ठिकाणी तर प्र प्रशासन जी चोवीस तास असल्यासारखं इथं ड्युटी ऑन ड्युटी करत आहे, ती ड्युटी फक्त आहे ना तुमच्यासाठीच करत आहे की इथं पाण्यामध्ये कोणतं कोणी गेलं नाही पाहिजे. एखादं कुणी ड्रिंक वगैरे घेऊन आला असेल तर अशा नागरिकांना थांबवलं पाहिजे. त्या तशा बी ड्रिंकवाल्याने आहे ना थोडं मधात पाण्यात उतरण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. जणू सध्या जोपर्यंत हे पाणी उतरत नाही तोपर्यंत सर्व सोनपेठमधल्या नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे. प्रशासन तर आहे, प्रशासन चांगली सेवा करतंय, प्रशासन हे आपल्यासाठीच असतंय. प्रशासनाला कसलाही तुम्ही अडचण आणू देऊ नका. प्रशासन इथं म्हणजे चोवीस तास इथं ठाम मांडू नये, जेणेकरून की जे सोनपेठ शहरातून आठवडी बाजारातून ज्या गाड्या येणार आहेत, जे सोनखेडला जातात, ह्या ह्या रस्त्यानं न जाता, ह्या पुलावून न जाता ज्यांना कुणाला गाड्या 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 जाऊ द्यायच्या त्यांनी त्या तिकडनं एक मोठा जे फुल आहे जे शिरसाळा रोडचा मेन मेन रोड तिकडनं तिकडनं प्रवास करावा. जोपर्यंत हे पाणी असंच राहतंय तोपर्यंत आहे ना कदापि बी आहे ना आपला जीव धोक्यात घालून असा जीव घेणा प्रवास तुम्ही आज थांबवला पाहिजे. जेणेकरून की पाहिलं तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर बी बीड जिल्ह्याचं वातावरण पाहिलं असेल त्याच्या पाठोपाठ लगेच आहे ना परभणी जिल्ह्यामध्ये तेच वातावरण तयार झालेलं आहे. जेणेकरून की पावसाचा अंदाज जर पाहिला तर पाऊस कधी पडतंय हे हे सांगता येणार नाही. आज आज जर पाहिलं तर लातूर असन, नांदेड असन, हे सर्वत्र भागामध्ये ढगफुटी ढगफुटीचं प्रमाण वाढलेलं आहे. जेणेकरून की परभणी जिल्ह्यामध्ये तशा प्रकारे होण्याची शक्यता आहे. तरी सर्व ह्या ठिकाणी जे नागरिक असतील, गावातील वयोवृद्ध लोक असतील, त्यांना कुठं न जाऊ देता स्वतः आपल्याच घरी त्यांना बसू द्यावे. आता आता कदापि कुणाला जायचं असेल किंवा महाराष्ट्रामध्ये इकडं तिकडं कोण्या जिल्ह्याची भेट घ्यायची असेल, तालुक्याला जायचं असेल, त्यांनी आता आजचा प्रवास किंवा ह्या चार पाच दिवस जे प्रवास थांबवावा आणि कदापि आहे ना कसली कसलीही कुणाची परवानगी न घेता कुणी म्हणेन की मला इकडं जायचं आहे, माझं लग्न आहे, माझं कार्य आहे, कुणी म्हणेन कुठंतरी मोर्चा आहे, हे सगळं थांबवा. मला माहिती आहे जालन्याला मोर्चा आहे, जे दीपक भाऊ बोराडे धनगर समाजाचे उपोषणाला बसलेत, जाणं हे साहजिक आहे, प्रत्येकाला जावं असं वाटतंय. पण मित्रांनो आता रस्ते ब्लॉक झालेले आहेत, ज्यांना कुणाला जायचंय त्यांनी घरी बसूनच पाठिंबा द्या. नंतर नंतर पाणी रिकामं झाल्यानंतर तुम्हाला जे काय करायचंय ते तुम्ही करू शकता. वारंवार आपण जर पा आपण जर पाहू शकता की आज पूर्ण गोदाकाठाचा राऊंड आपण पाहिला, गोदाकाठाला पूर्ण प्रशासन यंत्रणा घेऊन सज्ज आहे. तिथं पूर्ण जे गोदाकाठाचे जे गावं आहेत जे ते गावं पूर्ण आहे ना पाण्यामध्ये गेले आहे आणि जे की शेतीमालाचं मोठं नुकसान झालं आहे, तर ह्याकडे पण आहे ना जे की प्रशासन लागू झालं आहे, जे ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठं नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे तर त्याचे पंचनामे पण आहे ना आपल्याला कलेक्टर कलेक्टर स्वतः येऊन त्या ठिकाणी करत आहेत. तसेच आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री त्या पण त्या ठिकाणी येत आहेत, तसेच कृषी मंत्री ते पण सर्वत्र आप महाराष्ट्रामधलं वातावरण पाहत आहेत. तर तरी पण सर्व मी शेतकरी असते, शेतमजूर असते किंवा इतर सर्व नागरिक असतील त्यांना सतर्क रा राहण्यासाठी हे हे अपडेट तुम्हाला देत आहे. मित्रांनो आता आता ठीक वाजले आहेत, जवळपास सा सातचा सात वाजले आहेत, तर ह्या ह्या मार्ग जाण्याचं तुम्ही टाळावा. मी महादेव नरवटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज सोनपेठ.